नमस्कार, माझं नाव मुकेश वाघ. मी Agri Search India Private Limited Nashik banana expert. माझं हेडक्वार्टर मुक्ताईनगर एरियामध्ये काम करतो आहे. आपण आलो आहे नायगाव एरियामध्ये श्री ऋषिकेश महाजन यांच्या शेतावरती. दादा, शेतकरी मित्रांना आपण सांगाल काय की आपण शेती क्षेत्रामध्ये किती वर्षापासून आलात?
जवळजवळ 10 वर्ष झाले.
त्या 10 वर्षामध्ये आपण टेक्निकल जोडीने शेती पद्धतीमध्ये उतरलात का पारंपरिक पद्धतीने उतरलात?
टेक्निकल.
बरं, टेक्निकल पद्धतीने आपल्याला काय अनुभवास मिळाला?
नाही, उत्पन्नात बऱ्यापैकी 40% जवळजवळ फरक पडला. कारण आधीच आपण सेंट्रलाइज केलं, ॲटोमाइज केलं, त्याच्यामुळे पाण्याचं नियोजन एकदम व्यवस्थित झालं.
बरोबर. बरोबर.
पाण्याच्या नियोजनामुळे काय झालं की पूर्ण प्लॉट युनिफॉर्म यायला लागले.
बरोबर.
कारण प्रत्येक प्लॅनला पाणी जेवढं लागेल तेवढं मिळायला लागलं.
बरोबर.
त्याच्यामुळे युनिफॉर्म प्लॉट यायला लागलं, फर्टिगेशन व्यवस्थित व्हायला लागलं. प्रत्येक प्लॅनला पाणी आणि फर्टिगेशन व्यवस्थित मिळाल्यामुळे प्लॉट युनिफॉर्म यायला लागले.
ह्या सगळ्या 10 वर्षाच्या प्रवासामध्ये तुम्हाला ॲग्रिसर्चशी जुळावंसं का वाटलं?
नाही, ॲग्रिसर्चचे जे उत्पादन आहे, आपण आधी 10 वर्षापासून म्हणजे जेव्हापासून मी शेती करायला लागलो तेव्हापासून मी जोडलेलं. त्याच्यामध्ये त्यांचं मिंगल झालं, थायोग्रीन झालं, त्याच्यानंतर मोलर झालं, चिलेटेड एक लोहा ड्रीप एक चांगला प्रोडक्ट आहे की जे फेरसची डिफिशियन्सी कंटिन्यू म्हणजे भेडसावत आहे आता सध्याच्या परिस्थितीमध्ये, चुनखड जमिनीमध्ये किंवा टेम्परेचर व्हेरिएशनमुळे, तर त्याचे रिझल्ट बेटर आले.
बरोबर, बरोबर, बरोबर. बरोबर.
किंवा म्हणजे न्यूट्रिशनमध्ये जेवढं तुम्ही डिफिशियन्सी लवकरात लवकर कव्हर होईल तेवढा रिझल्ट तो चांगल्या प्रकारे मिळायला लागला.
अगदी बरोबर.
हां, त्याच्यामुळे तो
त्या संबंधित तुम्हाला ॲग्रीप्लेक्स बद्दल काही अनुभव आहे का?
ॲग्रीप्लेक्स ओएचं सगळ्यात महत्त्वाचा विषय असा, कारण प्रत्येक 2 महिन्याने आपण हजारी 500 ml use करतो.
बरोबर.
त्यामुळे pH तेवढा 10-15 दिवसापर्यंत मेंटेन राहिल्यामुळे अपटेक प्लॅनचा वाढला.
बरोबर. आता हे टेक्निकल जे शब्द आहे हे तुम्ही याच्यासाठी वापरताय कारण तुम्ही म्हणजे ॲग्रिकल्चरमध्ये पोस्ट ग्रॅज्युएट आहे त्यामुळे. आणि काय असतं, जेव्हा आपण शेती क्षेत्राला टेक्निकलची जोड देतो तेव्हा ह्या गोष्टी व्हायला लागतात, जसं तुम्ही करायला लागले आता. दादा, तर मग आपण इतक्या वर्षापासून केळी क्षेत्रामध्ये काम करत आहे, तर आपली ही केळी एक्सपोर्ट पण जातं का फक्त लोकललाच जातं?
नाही, आपण डोमेस्टिक मार्केट आणि एक्सपोर्ट दोघांना माल जातो. असं काही नाही की स्पेशल एक्सपोर्टला जाईल असं काही नाही.
बरोबर.
एक्सपोर्टलाही जाते आणि लोकलला पण जाते. लोकलला पण मग तुमचं जे पंजाब, श्रीनगर हे चांगले लोडिंग आहे तिथे बऱ्यापैकी आपण देत असतो.
अच्छा. तर एक्सपोर्ट लेवल माल तयार होण्यासाठी तुम्हाला काय काय उपाययोजना कराव्या लागतात किंवा तुम्ही करतात?
सर्वात आधी तर एक्सपोर्टसाठी तुम्हाला BI सगळ्यात महत्त्वाचं आहे. त्याच्यात हां.
BI म्हणजे बर्ड इंजेक्शन. आपण जे कमळ फूल निघाल्याच्या नंतर त्याच्यामध्ये इंजेक्शन टोचतो त्याला तो BI. बरोबर.
बरोबर, बरोबर. त्याच्यानंतर फ्रूट केअर आणि स्कर्टिंग ह्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत.
हां. बरोबर.
त्याच्यानंतर बाग स्वच्छता ठेवायची आणि
अच्छा.
बरं. आणि साधारण दादा, आपण एक्सपोर्ट लेवलच्या मालासाठी केळी बंचवरती किती स्प्रे रिकमेंड करतात किंवा स्वतः घेतात?
मी जवळजवळ 4 स्प्रे करतो.
4 स्प्रे करतात. बरं, किती दिवसाच्या अंतराने हा स्प्रे करायला पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
10 दिवसाच्या अंतराने.
10 दिवसाच्या अंतराने.
15 दिवसाच्या अंतराने.
बरोबर. दादा, तर ॲग्रीसर्चचे आपण बरेच प्रोडक्ट वापर करतात. त्याचप्रमाणे यावर्षी लॉन्चिंग झालेला कस्टमाइज फर्टिलायझर म्हणून केला अमृत लॉन्च झालेला आहे. तर त्या केला अमृतविषयी तुमचा काही अनुभव आहे का?
केला अमृत आपण ह्याच वर्षी आधी यूज केला.
बरोबर.
पण तो हार्वेस्टिंग झाल्यानंतर तर फ्रूट डेव्हलपमेंटपर्यंत तेव्हा आपण यूज करतो. तर आपण 2 वेळा ह्या प्लॉटला यूज केलेला आहे.
केळी निसवणीपासून तर केळी तयार होण्यापर्यंत त्याचा वापर केला जातो.
बरोबर. तर त्यामुळे केळीची शायनिंग, कलर आणि वाढीमध्ये मदत झालेली असं मला जाणवलं बऱ्यापैकी.
अच्छा. तुमच्या ह्या सगळ्या सक्सेस स्टोरीमध्ये तुम्ही शेतकरी मित्रांना काही संदेश देऊ इच्छिता का?
एक शेतकरी मित्रांना मी सांगू इच्छितो की ॲग्रीसर्चचं जे शेड्यूल आहे प्लांटेशनपासून तर हार्वेस्टिंगपर्यंत व्यवस्थित एक नियोजनबद्ध फर्टिगेशन शेड्यूल आहे. त्याच्यामुळे एक कॉस्ट कटिंग पण होईल फार्मरची आणि व्यवस्थित नियोजनमुळे तुम्हाला हार्वेस्टिंग तुमची चांगली निघेल, तुमचा माल एक्सपोर्ट क्वालिटीचा निघेल तुमचा.
धन्यवाद.